नमस्कार मामा, गाव कुठलं तुमचं?
नमस्कार, बोला. गाव इस्लामपूर.
इस्लामपूर. मामा, हे धंदा तुम्ही किती वर्ष झालं करताय तुम्ही?
धंदा काय, हा पूर्वीचा धंदा आहे आपला, वाडवडिलांचा धंदा म्हणजे म्हणायचा.
हां. बरं.
ते आता सगळं प्लॅस्टिक वगैरे निघालं, त्यामुळे हे बंद झालं सगळं.
हां. आता पहिल्यासारखं काय तुम्हाला यातनं बेनिफिट भेटतंय का?
काय नाही मिळालं काम तर आहे,
बरं.
नाही मिळालं तर आपलं काय एक दोन रिकाम जातो.
धंदा करणारी माणसं कमीच झाली ना आता.
कमी झाली म्हणजे हेच कमी झालं हो, पत्रा आपलं तांबं पितळ कमी झालं आणि सगळं प्लास्टिकचा वापर झाला ना.
बरं बरं बरं. बरोबर आहे. तुमचा उदरनिर्वाह कसा करता मग तुम्ही?
काय आता हे आम्ही पण काहीतरी चालू केले की आपलं चटई विकायच्या, स्टेशनरी माल विकायचा बाजारात.
बरं. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं तुम्ही काय करत नाही?
नाही, काय नाही.
तुमची कला बघूनच अं, मला छान वाटलं.
हां,
तुम्हाला दिवसाला किती रुपये मिळतात?
तरी झालं काम तर का नाही तर तीनशे चारशे रुपये मजुरी पडते.
होत्या म्हणजे पोटापाण्यासाठी आपलं तुम्ही करायला पाहिजे.
हो हो, करायला पाहिजे काय तर.
थोडंफार का होईना तुम्हाला दिवसात तीनशे चारशे रुपये तुम्हाला भेटतात.
हो, म्हणजे धंदा मिळाला तर.
मिळाला तर काय
हां, नाहीतर मग गाडीला पेट्रोल शंभर रुपये रोजचं जातेच.
जाते. किती किलोमीटर फिरता दिवसाचं?
तरी दहा बारा किलोमीटर, वीस किलोमीटर जातं.
वीस किलोमीटर जाते या?
इस्लामपुरात यायचं बघा इथं पूर्ण.
इस्लामपुरात इथं पत्र येता का तुम्ही?
आणि शिराळाला पण आहे, परत इस्लामपुरात जायचं, परत आणि यायचं.
बरं.
पहिलं कसं प
अं, जास्तीत जास्तीत जास्त तुम्ही लांब कुठं पत्र जाता?
हे आपलं असलं हे डबं वगैरे करायला लागलं नाही, आपलं हे शिरशी अंतरी ह्या परिसरातच असतो मी.
हां हां. होय काय?
म्हणजे दहा वीस किलोमीटरचा हिशोब आहे.
बरं, तुम्हाला लोक बोलवून घेतात फोन करून?
बोलून घेतात, नसलं तर आपलं हाय रोज फिरायचं.
बरं.
लोकांना माहीत असतं ना हे डब्बं करणार येणार म्हणून, त्यामुळे ते डबं करत ठेवतातच करायचं.
बरं बरं बरं. म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की हा पत्र्याचा व्यवसाय पूर्णपणे बंद होत आलाय.
बंद होत आला होय, बंद होत आलाय.
होत आलाय काय? बरं. म्हणजे तुम्ही हां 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 हां.
आता काय राहिलेलं नाही पहिले तर ह्यात. कुठेतरी कवचितच एखादं कवचितच.
कवचितच. बरं बरं बरं. चांगला आहे मामा धंदा, तुम्ही आता चालवाच. हां, म्हणजे बऱ्यापैकी तुमची पुढची पिढी आणखीन करायला लागली का नाही करत ही कला?
हा, आता बंद झाली.
कला. हां, नाही करत?
आमची मुलं नाही ती करत, नाही करत.
नाही करत. बरं बरं.
आता ही सगळी स्टेशनरी माल चटई विकायचा का व्यापार करायचा, म्हणजे त्यांनाही जमतच नाही ना करायला.
हां हां हां. बरं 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 बरं.
या आमच्या आता जे आमच्या वयचे आहेत एवढीच बनवणार.
हां हां हां. बरं बरं. तुमची जरा हत्यारे जरा दावा, कशी कशी हत्यारे आहेत ती.
काय कात्री आहे,
हां, दुसरं?
हातोडा,
बरं. हां
हे आपलं चोपाई पट्टी एक आहे
हां हां.
आणि गावी एवढे एवढे असं एवढं एवढं चालू आहे, बाकीचं काय नाही बघा.
बरं. एवढ्या तुमचा व्यवसाय चालतो. एवढ्या तीन चारशे रुपये तुम्ही कमवून रोज येताच काय पण होते.
हां, हो हो
हां मामा, शंभर टक्के तुम्हाला याच्यातनं फायदा भेटेल, काळजी करू नका.
हां हां.
हां, ओके.